मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय दिग्दर्शक आणि अभिनेते प्रवीण तरडे यांनी आज सांगली जिल्ह्यातील मिरज येथील महात्मा गांधी पोलीस ठाण्याला सदिच्छा भेट दिली. अंमली पदार्थाच्या विरोधात सर्वाधिक कारवाई करणाऱ्या या ठाण्याच्या कामाचं त्यांनी मनापासून कौतुक केलं. तरडे यांनी आपल्या चित्रपटांमध्ये व्यसनांचं प्रदर्शन कधीच केलं नाही असं सांगत सामाजिक जबाबदारीची जाण ठेवणाऱ्या दिग्दर्शक म्हणून आपली भूमिका अधोरेखित केली. मुळशी पॅटर्न, फॅमिली कट्टा, सूरसपाटा यांसारख्या यशस्वी चित्रपटांसाठी ओळखले जाणारे प्रवीण तरडे हे व्यसनमुक्तीच्या मुद्द्यावर नेहमी जागरूकता पसरवतात. आजच्या भेटीदरम्यान पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा आणि महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. ठाण्यातील इतर अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या भेटीदरम्यान बोलताना प्रवीण तरडे यांनी या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली.
नमस्कार मंडळी, मी प्रवीण विठ्ठल तरडे. आज मी एका अशा पोलीस चौकीत आलेलो आहे, महात्मा गांधी पोलीस चौकी सांगली. व्यसनमुक्ती हा सगळ्यात मोठा तरुणाईला महाराष्ट्रासमोरचा, देशासमोरचा भेडसावणारा प्रश्न आहे. तुम्ही माझ्या चित्रपटांमधून तर मी करतोच, मी स्वतः हा कॉलेज काळापासून व्यसनमुक्तीचं काम करत आलेलो आहे. व्यसनमुक्ती अभियान आम्ही आमच्या उद्गार नाट्य संस्थेतर्फे राबवतो. स्वतः निर्व्यसनी आहेच, त्यामुळं अशी माणसं हे समाजातले आदर्श आहेत. आणि या पोलीस चौकीच्या सर्व स्टाफ म्हणजे सर्व पोलीस अधिकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करतो की अंमली पदार्थ रोखण्याच्या मोहिमेत तुमच्या पोलीस चौकीने जे आजपर्यंत रेकॉर्ड्स केलीत आणि इतक्या मोठमोठ्या कारवाया केल्यात, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. साहजिकच माझ्याही कुठल्या चित्रपटात मी शक्यतो कुठल्याही व्यसनाचा सीन घेत नाही. अगदी फक्त धर्मवीर चित्रपट सोडला तर, कारण ती बायोपिक होती त्यामुळे हिरोच्या हातात तुम्हाला ते दिसलं. पण शक्यतो नाही म्हणजे नाही, कारण व्यसनमुक्तीचं काम करणं इतक्या या डायनॅमिक ऑफिसरचं जसं काम आहे, या महात्मा गांधी पोलीस चौकीवरच्या अधिकाऱ्यांचं, शिपायांचं जसं काम आहे, तसंच आपल्या सगळ्यांचं पण आहे. त्यामुळे व्यसनमुक्तीसाठी काम करणाऱ्या या सगळ्या लोकांचे मी अभिनंदन करतो, पोलीस अधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो आणि या चौकीचा आदर्श सर्वत्र घ्यावा आणि व्यसनमुक्ती किंवा व्यसनांच्या विरुद्ध, अंमली पदार्थांच्या विरुद्ध अशीच कारवाई करावी अशी मी अपेक्षा करतो. त्यामुळे चला, सांगलीत आमच्या विज्ञान माने, सागर पाठक दोघांनी आणलं होतं खरं नोकरी महामेळाव्यासाठी, मी उद्या येतोय. त्यात आपले पालकमंत्री खूप सुंदर आहेत, त्यांनी अशा विषयांसाठी खूप काम केलंय. त्यामुळे चला, व्यसनमुक्ती चळवळ जी या अधिकाऱ्यांनी उभी केलेली आहे त्याला आपण हातभार लावूया आणि ती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेऊया. कारण या राज्यातला, देशातला तरुण जर व्यसनमुक्त असेल तरच राष्ट्र बलशाली आणि बलदंड होईल. You better understand your country when your youth is builder. तर ते बिल्डर ठेवण्याचं काम हे अधिकारी, पर्सनॅलिटी पण बघा म्हणजे त्याच्यावरून कळेल. ओके, त्यामुळे चला मित्रांनो, आपण असंच चांगलं काम करूया. त्यामुळे ह्या अधिकाऱ्यांकडे पाहिल्यावर मुळशी पॅटर्न मधला तो जो माझा डायलॉग आहे तो म्हणजे मागे घ्यावा असं मला वाटतंय. तर चला, या तुमच्या कार्याला माझ्याकडून, माझ्या चित्रपटाच्या टीमकडून, आमच्या विज्ञानकडून, सागर पाठककडून, सगळ्यांकडून अगदी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.